मित्रांनो, ज्याप्रमाणे पुरुषांना लैंगिक समस्या असतात त्याचप्रमाणे स्त्रियांना पण लैंगिक समस्या असू शकतात का, याविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून तुम्हाला शास्त्रीयुक्त माहिती देण्याचा नेहमी प्रयत्न केलेला आहे. माझ्या प्रॅक्टिसमध्ये पण मी प्रॉपर काउन्सिलिंगला जास्त महत्त्व देतो आणि नंतर मी औषध गोळ्यांना आणि ट्रीटमेंटला महत्त्व देतो. कारण जर प्रॉपर काउन्सिलिंग जर मी प्रॉपर केलं तर माझं पन्नास टक्के काम होऊन जातं आणि पन्नास टक्के तुम्हाला माझ्या फक्त आणि फक्त काउन्सिलिंगमुळे तुम्हाला आराम मिळू शकतो. मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना पाठवा. मित्रांनो, आजचा आपला जो विषय आहे की ज्याप्रमाणे पुरुषांना भरपूर म्हणजे लैंगिक विषयाबद्दल काही अडचणी असतात, काही प्रॉब्लेम असतात, ते तर माझ्याकडे डिस्कशन करा करायला ते येतातच किंवा ट्रीटमेंटला पण येतातच, पण स्त्रियांना काही प्रॉब्लेम असू शकतात का त्याच्याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. मित्रांनो, ज्याप्रमाणे आपल्याला लैंगिक समस्या असतात त्याप्रमाणे स्त्रियांना पण लैंगिक अवयव असतात, त्यांना पण ग्रंथी असतात, त्यांच्या बॉडीमध्ये पण इस्ट्रोजिन, प्रोजेस्ट्रॉन, टेस्टोस्टेरॉनचे हार्मोन्स असतात. तर डेफिनेटली ज्याप्रमाणे पुरुषांना प्रॉब्लेम असतात त्याचप्रमाणे स्त्रियांना पण प्रॉब्लेम असू शकतात. पण आपण फक्त आपल्या प्रॉब्लेमविषयी डिस्कशन करतो, पण आपल्या पार्टनरबद्दल काही प्रॉब्लेम असतील तर आपण ते डिस्कशन करत नाही. साधं एक्झाम्पल तुम्हाला मी सांगतो की प्रत्येक लेडीजमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि दिवसभर घरामध्ये राहिल्यानंतर व्हिटॅमिन डी थ्री हे दोन डेफिशियन्सी असल्या तर त्यांना सेक्च्युअल इच्छा त्यांची कमी होऊ शकते, किंवा झिंकची डेफिशियन्सी असेल तर त्यांची प्रजनती पण कमी होऊ शकते आणि त्यांची इच्छा पण कमी होऊ शकते. तर ज्याप्रमाणे आपल्याला सगळं बॉडीमध्ये संतुलन आहार किंवा संतुलित व्यायाम आपल्याला गरजेचं असतं, त्याचप्रमाणे स्त्रियांना पण गरजेचं असतं, पण स्त्रिया त्याकडे लक्ष देत नाही, कारण स्त्रियांना पण भरपूर कामं असतात आणि कुठे कुठे दिवस दिवसभराच्या कामामधून किंवा घराच्या वातावरणामधून त्यांच्या मनामध्ये जो चिडचिडपणा निर्माण होतो तेव्हा कुठेतरी सायकोलॉजिकल laingik samsya पण त्यांच्या डोक्यामध्ये निर्माण होऊ शकतात. कारण बऱ्याच वेळा काय होतं की स्त्रिया उघडपणे बोलत नाहीत, कारण त्यांना लहानपणापासून जसं शिक्षण दिलेलं आहे की याची उघड चर्चा करू नका, कारण हा विषय चुकीचा आहे, हा विषय गलिच्छ आहे, असं त्यांच्या लहानपणापासून त्यांच्या डोक्यामध्ये कोरलं असल्यामुळं इवन आपल्या पार्टनरबरोबर पण त्या डिस्कशन करत नाही की मला शारीरिक संबंधातून आनंद मिळतो आहे का नाही मिळत आहे, ऑर्गॅझम मिळतो आहे का नाही मिळत आहे, हे पण ते आपल्या पार्टनरबरोबर डिस्कशन करत नाही. आणि त्याच्यामधून जो दोघांनाही शारीरिक संबंधातून आनंद मिळाला पाहिजे तो मिळताना दिसून येत नाही.
पण याचं जे मेन कारण जे असतं ते आपण पुरुष आपल्या अंगावर घेतो आणि ते आमच्या क्लिनिकला चालून येतात आणि ते ट्रीटमेंट घेतात, पण आपल्या पार्टनरला ट्रीटमेंट देताना दिसून येत नाही. आणि नेहमी माझ्या चाळीस वर्षाच्या मी अनुभवातून मी तुम्हाला सांगतो की बऱ्याच वेळा माझ्याकडे जेव्हा पुरुष येतात आणि जेव्हा कंप्लेंट करतात तर तेव्हा जेव्हा मी त्यांना त्यांच्या पार्टनरची हिस्ट्री विचारतो पूर्ण, तर मला कुठं कुठं असं वाटतं की यांच्यामध्ये दोष कमी असून यांच्या पार्टनरमध्ये जास्त दोष आहे. कारण की पार्टनरला नॉलेज नसल्यामुळं काही लैंगिक समस्या उद्भवू शकतात. पार्टनरला मासिक पाळीचे प्रॉब्लेम होऊ शकतात, त्यांना पेनफुल इंटरकोर्स होऊ शकतो ड्राय वजनामुळं, हार्मोनचे प्रॉब्लेम होऊ शकतात, हिमोग्लोबिन व्हिटॅमिन डी थ्री झिंकचे डिफिशियन्सीमुळे प्रॉब्लेम होऊ शकतात, पण याच्याकडे कोणीच लक्ष देत नाही. तर हे जर सगळ्या गोष्टींचं जर आपण जर विचार विनिमय केला आणि दोघंही पार्टनरने विचार विनिमय करून ह्या गोष्टींचं घरामध्ये डिस्कशन केलं आणि त्यानंतर ॲज अ कपल काउन्सिलिंग तुम्ही कोणत्याही सेक्सॉलॉजिस्टकडे जात असाल, प्रॉपर सेक्सॉलॉजिस्टकडं, जो प्रॉपर काउन्सिलिंग पण करेल आणि ट्रीटमेंट करेल आमच्यासारखे डॉक्टर लोकं, तर तुमच्या शरीरातील कोणत्याही तज्ज्ञ डॉक्टरला तुम्ही जर दाखवलं किंवा त्यांचं काउन्सिलिंग करून घेतलं तर मला वाटतं ह्या समस्या विदाऊट ॲनी मेडिसिन पण आपण सोडू शकतो. पण त्यासाठी तुम्हाला आमच्याकडे येण्यासाठी तुमच्यामध्ये हिंमत पाहिजे, संकोच नको आहे, लाज नको आहे, शरम नको आहे. कारण की बरेच लोक आमच्याकडे ये येताना शरमतात. कारण की आज चाळीस वर्षानंतर मी आज अजून मी तुम्हाला सांगतो की अजून पण समाजामध्ये जितकं लैंगिक शिक्षणाची गरज होती तेवढं स्प्रेड झालेलं नाही आहे. आणि या अज्ञानाच्या अभावामुळं किंवा ज्ञानाच्या अभावामुळं आणि अज्ञानामुळं या laingik samsya वारंवार वाढत चाललेल्या आहेत. त्याला अजून दुसरे बरेच कारणं असतील, आपली जीवनशैली वगैरे, त्याच्यानंतर आपण बोलूया, डिस्कशन करूया. पण मित्रांनो, जेव्हा केव्हा तुमच्या आयुष्यामध्ये शारीरिक संबंधाविषयी किंवा लैंगिक विषयी काही समस्या असतील तर त्या तुम्ही दोघांनी सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा, तर तुमच्या प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. धन्यवाद मित्रांनो.